आज अ, खरं म्हणजे आपण सगळ्यांनीच पुरंदर प्रशासकीय इमारतीचं जे फेज टूचं फर्निचरचं काम चालू आहे, त्याची व्हिजिट करायला आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून सर्व पी डब्ल्यू डीचे अधिकारी आणि मी त्या ठिकाणी रिव्ह्यू घेण्यासाठी आलो होतो. अ, आपण सर्व पत्रकारांनी बघितलं असेल की या ठिकाणी पुरंदरच्या प्रशासकीय इमारतीमध्ये सेतू सुविधा असेल, जी सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी आहे, register office, S D office, तहसील ऑफिस, त्याचप्रमाणे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मीटिंगसाठीचा आपण ज्या ठिकाणी बसलोय हा मीटिंग हॉल असेल, ह्या सर्व गोष्टी परिपूर्ण ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या आहेत. त्या ठिकाणी तत्कालीन एस डी ओ, तत्कालीन तहसीलदार, तत्कालीन रजिस्ट्रार यांनी सुद्धा आणि मी सुद्धा डिपार्टमेंटली त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला होता. त्यावेळेसचे तत्कालीन पालकमंत्र्यांना विनंती केली होती की पंधरा ऑगस्ट पासून हे प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी आपण पुरंदरच्या जुन्या मस्तानी महल, म्हणजे तीनशे वर्ष जुन्या मस्तानी महलमधून या ठिकाणी शिफ्ट करावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा होईल. दुर्दैवाने त्याला पालकमंत्र्यांनी त्यावेळेस परवानगी दिली नाही. कलेक्टर आणि त्यावेळेसच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी सुद्धा परवानगी त्या ठिकाणी दिली नाही किंवा ते डिले केलं. त्यानंतर जानेवारीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती या तालुक्यातल्या बत्तीस हजार, पुरंदर हवेलीतल्या बत्तीस हजार लोकांचे नावांच्या नोटीस आल्या. त्याच्या हिअरिंगच्या संदर्भामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक दिवसाचं ऑफिस, जसं येड्या मोहम्मदाने औरंग दिल्लीवरनं औरंगाबादला सहा महिन्यांसाठी राजधानी हलवली होती, तशी एक दिवसासाठी सर्व ऑफिस या ठिकाणी आणण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि काही राजकीय नेत्यांनी त्या ठिकाणी दिल्या. ते तात्पुरतं एका दिवसासाठी हलवलं, आंदोलन संपलं. त्या आंदोलनामध्ये आम्ही हायकोर्टातनं स्टे आणला आणि त्यानंतर पुन्हा त्या जुन्या चारशे स्क्वेअर फूटच्या, आज मला खरं म्हणजे पत्रकार परिषद घ्यायचं कारण एवढंच आहे, एवढी मोठी प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे लोकांच्या सुविधांसाठी. लोकांना आज पावसाचे दिवस आहेत. मला नम्रपणे आपल्या सर्व चॅनल्सच्या पत्रकारांच्या, आपल्या सर्वांच्या माध्यमातून नम्रपणे पालकमंत्री महोदयांना, आदरणीय कलेक्टर साहेबांना, आदरणीय जे या विभागाचे आयुक्त, विभागीय आयुक्त आहेत त्यांना, त्याचप्रमाणे रजिस्ट्रारांना विनंती करायची की लवकरात लवकर हे प्रशासकीय ऑफिस ऑफिसमध्ये सर्व डिपार्टमेंट त्या ठिकाणी शिफ्ट करावेत, कारण त्यांचे परिपूर्ण ऑफिसेस तयार झालेले आहेत. याचं खंडर होत चाललेलं आहे, धूळ खात पडलंय आणि खऱ्या अर्थाने लोकांना आज पावसामध्ये, उद्या परवा माझ्या भागामध्ये पालखी येणार आहे, त्या सगळ्याचा लोकांना अतिशय अतोनात त्रास होतोय. आज जर बघायला गेलं अनेक प्रशासकीय ऑफिसमध्ये बसायला जागा नाहीये. इथं प्रशस्त जागा असताना का तुम्ही लोकांना वेठीला धरताय, का तुम्ही अधिकाऱ्यांना वेठीला धरताय? मधल्या काळात सुद्धा काही प्रकार निवडणूक काळामध्ये या ठिकाणी झाले. मध्ये आम्ही अनेक आंदोलनं रजिस्टर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी करतोय, कारण रेकॉर्ड सापडत नाही. आज इथे प्रशस्त रेकॉर्ड रूम असताना आपण का त्या जुन्या जागेमध्ये खेळतोय, एवढंच मला विनंती आपल्या माध्यमातून करायची आहे. दुर्दैवाने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी असतानाही मला असं वाटतंय की प्रशासकीय इमारत तयार झाली असताना कुठल्याही प्रकारचं राजकीय भांडवल आम्हाला करायचं नाहीये, तरी सुद्धा केवळ सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्यासाठी, त्रास देण्यासाठी हे होतंय की काय, हाही प्रश्न मला विचारायचा आहे. आपल्या सर्व पत्रकार बांधून बंधूंना मला सांगायचं आहे, आपणही तालुक्यातले नागरिक आहात, आपली प्रत्येकाची कामं प्रशासकीय वेगवेगळ्या खात्यांमध्ये असतात. आपण सगळ्यांनी त्याच्याबाबतचा आवाज उठवावा. मी या आठवड्यामध्ये विधिमंडळामध्ये सुद्धा याबाबत विचारणा करणार सरकारला की डिले का केला आणि याच्यासाठी कोण कारणीभूत आहे याची माहिती त्या ठिकाणी द्यावी. मला पुन्हा एकदा नम्रपणे आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगायचंय, आपण जर आपल्या चॅनल आणि ह्याच्यामध्ये दिलं तर मला वाटतंय निश्चितपणे सरकारला जाग येईल आणि त्वरेने सरकार त्याबाबतचं कुठलंही उद्घाटन, कुठलंही नामकरण, कुठलंही हे न करता त्वरेने प्रशासकीय इमारतीमध्ये सगळं कामकाज शिफ्ट करेल. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारावेत.
निवडणूक आयोगाचं कार्यालय खाते चालू झाले आणि मग निवडणूक आयोगापुरतच फक्त हे कार्यालय आणलंय की काय?
हो,
कारण तिकडे मशीन चोरीला जातात आणि निवडणुकीचं कार्यालय मात्र येते आणि बत्तीस हजार मतदान नाही कमी होतं.
आता मधल्या काय होतंय की तुम्हाला माहिती आहे बत्तीस हजार मतदान मतदारांना नोटीस दिल्या, बत्तीस हजार मतदार गायब केले आत्ताच्या निवडणुकीमध्ये. आणि दुसरं म्हणजे ईव्हीएम मशीन तर सगळ्यांना माहितीच आहे. आज एवढी चांगली सिक्युरिटी आहे, एवढी चांगली परिपूर्ण सिक्युरिटीने इमारत तयार असताना शिफ्ट न होणं हे दुर्दैव आहे असं मला वाटतंय.
कालच्याला अं, संभाजी झेंडेंनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये अठरा हजार मतदार अं, कमी झालेत आणि आपण बत्तीस हजार म्हणताय, याच्यामध्ये तफावत वाटत नाही?
पुरंदर आणि हवेलीमध्ये मिळून बत्तीस हजार मतदार आहेत ना, हे कमी झालेले आहेत. बत्तीस हजार मतदारांना नोटीस दिल्या होत्या. ज्यांना नोटीस दिल्या त्यांच्याबाबतचा स्टे आम्ही हायकोर्टातून त्या ठिकाणी मिळवला फेब्रुवारी मार्च मध्ये, आणि आम्हाला वाटलं की ती बत्तीस हजार नावं कमी होणार नाही, परंतु शेवटच्या मतदार यादीला, शेवटच्या म्हणजे अगोदरच्या मतदार यादीला, शेवटच्या मतदार यादीला त्या बत्तीस हजार लोकांच्या पैकी अनेक लोकांच्या घरातली नावं, त्यांची नावं न कमी होता आपोआप वगळली गेली. अशी जवळपास बत्तीस ते तेहतीस हजार नावं आमच्यापर्यंत आतापर्यंत कंप्लेंट आली आहे, ज्यांची नावं त्या ठिकाणी वगळली गेली आहेत. आम्ही हवेलीपासून त्याच्याबाबतचं शिबिर सुरू केलेलं आहे. नाव नोंदणीसाठी नव्याने परत अर्ज देतो आहोत, कारण काही व्यक्तींनी मतदान पूर्वीच्या निवडणुकीत केलंय, त्या व्यक्ती स्थानिक आहेत, कुठून स्थलांतरित होऊन आलेल्या नाहीयेत, तरी सुद्धा त्यांची नावं त्या ठिकाणी वगळली गेली. त्या सगळ्यांचे ऑब्जेक्शन्स आम्ही घेऊन ती नाव नोंदणी त्या ठिकाणी करतो आहोत.
अधिवेशन कसं सध्या अधिवेशन असं
हा, अधिवेशन काय आता आपण बघताय ना टीव्हीवरती अधिवेशन नंतर काय चालू आहे ते
आपलं काय पुरंदरची काय?
आहेत ना, निश्चितपणे पुरंदरचे काही मुद्दे आहेत. तीन तारीख आता दोन दिवस पालखीमुळे अधिवेशनाला मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकणार नाही, पण तीन तारखेपासून परत बारा तारखेपर्यंत आहे. पुरंदरचा विमानतळाचा, प्रशासकीय इमारतीचा, दुष्काळाचा, दुष्काळामध्ये न मिळालेला निधी, चारा छावण्या, कुठल्याही प्रकारचा बॅकअप मिळाला नाही. सासवड जेजुरीच्या जे पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्या विनाकारण प्रलंबित आणि लांबणीवरती पडल्यात, हा विषय असेल, निधीचा विषय असेल, अनेक बजेटची कामं असतील, कुठल्याही प्रकारचा मागच्या दीड वर्षामध्ये निधी न देता सातत्याने त्याला दड दडवणूक केली जाते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खऱ्या अर्थाने नॅशनल हायवेचा विषय हा सगळ्यात गंभीर झालेला आहे. नॅशनल हायवेमध्ये खूप साऱ्या म्हणजे त्याच्या टेंडर व्यतिरिक्त अनेक ठिकाणी त्याच्या काय म्हणतो आपण त्याला, हा कामाचा दर्जा नाहीये. दुसरं म्हणजे त्या कामामध्ये स्किप केलंय, म्हणजे
अनेक गोष्टी पहिल्या अंतर्भूत होत्या, काढल्या गेल्या.
त्या काढल्या गेल्या, अनेक गोष्टी त्याच्यात अंतर्भूत केल्या गेल्या, इस्टिमेट व्यतिरिक्त गोष्टी केल्या गेल्या नाही, अशा अनेक त्याच्यामध्ये गोष्टी.
दिव्यात रस्ते तयार केले आणि आता परत सगळे उकरून टाकले.
हो हो हो.
पुलाची कामं झाली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात झालं, बजेटमध्ये अं, खऱ्या अर्थाने आज म्हणजे काय पाऊसच पडलाय. कसं बघता बजेटकडे? बजेटकडे कसं बघता राज्याच्या?
राज्याच्या बजेटकडे बघत असताना आज जर बघितलं तर केवळ घोषणा आहेत ना, ह्या लोकांच्या पदरी येत आहेत. आज आपण बघतोय की ज्या शेतकऱ्यांना दुष्काळाच्या ह्याच्यामध्ये निधी यायचा आहे त्यांना ई केवायसी साठी तो निधी अडकून पडलाय. ज्यांना खऱ्या अर्थाने बेनिफिट मिळायचे ते बेनिफिट मिळायचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. काही योजना चांगल्या आणल्यात सरकारने, परंतु त्या केवळ कागदावरतीच राहत आहेत. सरकार जे काही घोषणा करते ते कागदावरती राहतंय. विनंती सरकारला हेच आहे की प्रोडक्टिव्ह आणि सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचणाऱ्या योजना ह्या आपण त्या ठिकाणी आणाव्यात, जेणेकरून त्याचा फायदा होईल. जसं आता महात्मा फुले आरोग्यदायी योजना खूप चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंट होतीये. मुख्यमंत्री आरोग्य सहाय्य जी योजना आहे त्याच्यातनं अनेक लोकांना, म्हणजे मला अभिनंदन करावंसं वाटेल त्या योजनेचे प्रमुख मंगेशजी चिवटेंचं, कारण आपल्या पुरंदर हवेलीमध्ये जवळपास महिन्याला तीस ते चाळीस लाख रुपये आहेत ना त्या ठिकाणी बेनिफिट हे रुग्णांना त्या ठिकाणी त्या योजनेच्या माध्यमातून मिळतंय. अशा प्रकारच्या योजना इम्प्लिमेंट कराव्यात. आता काल आपल्याला आपण बघितलं असेल विधिमंडळामध्ये तीर्थक्षेत्रच्या ह्याच्यासाठी म्हणजे तीर्थक्षेत्र पर्यटनासाठी त्या ठिकाणी योजना काढली आहे. मधल्या काळामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना फुकट दिलंय, परंतु दुर्दैव असं आहे की पुरंदर तालुक्यातलं जो सासवडचा एस टी डेपो आहे त्याच्या गाड्याच दिल्या नाहीयेत. आमच्या शाळेच्या मुलांना यायला गाड्या नाहीयेत, मग आमचे महिला आणि ज्येष्ठ नागरिक कधी तीर्थक्षेत्राला न्यायला गाड्या घेऊन जाणार?
दुसरा एक प्रश्न, सासवड नगर परिषद हद्दीतून जुन्या जे ओढे नाले होते छोटे छोटे मेन रोडला, म्हणजे जो आता हायवेचं काम चालू आहे, म्हणजे जे पूल छोटे छोटे बांधलेले होते ते नवीन आताच्या कामात आहे ना, त्याला फक्त पाईप जोडून तो रस्ते वाढवलेले आहेत, परंतु त्याला आउटलेट दिलेले नाही. प्रत्येक रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचतं. साबळे फाउंडेशनचे तिथली एक अ, जुना पूल आहे, त्याच्या पुढे एक पूल पवारवाडीच्या अलीकडे आहे. सासवड हद्दीला आपल्या एस टी स्टँडचे तिथं दोन पूल होते. आपल्या इंग्लिश मिडियमचे तिथे एक पूल होता जुना, तो सुद्धा असाच बुजवलेला आहे. त्यामुळे ते त्याला फक्त पाईप जोडले आताच्या रस्त्याच्या कामात आहे, पण त्याचे आउटलेटच दिलेले नाही सरकारने.
सासवड हद्दीमधलं जे सासवड हद्दीमधलं जे नॅशनल हायवेचं काम आहे ते अजून सुरू झालेलं नाहीये.
सासवड हद्दी दुर्दैवी
ज्यावेळेस बायपासचं काम पूर्ण झाल्यानंतर सासवड हद्दीतलं काम सुरू होणार आहे.
ते आता रस्त्याला सगळीकडे पाणी साचते ना, पाऊस झाला थोडा तरी
कुठलं ते इमिजिएटली मी बघायला सांगतो नगरपालिकेला.
तर तिथं जास्त पाणी साचतं.
महात्मा महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे ती तालुक्यात एकही हॉस्पिटल त्याचं नाही आहे सध्या.
नगर नाही, दुर्दैव असं आहे की एक हॉस्पिटल होतं, परंतु करोनाच्या काळामध्ये सदर हॉस्पिटलने महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे ती सरेंडर केली. आणि आज दुर्दैव असं आहे तुमचं आणि माझं म्हणा की या सरकारने आता महात्मा फुले जन आरोग्य हॉस्पिटल कनेक्ट करायला एवढ्या सगळ्या प्रोसिजर आहेत आणि एवढी सगळी टेबल खालनं मागणी आहे, टेबल खालू ना मागणी आहे की मला वाटते ती पूर्तता करता करता ती पूर्तता करण्यापेक्षा डॉक्टर किंवा त्या हॉस्पिटल ना तसेच निधी जर रुग्णांना दिला तरी रुग्ण त्यांच्याकडे वाढणार आहेत.
शिवरीला एन एच आयचं काम चालू आहे, नॅशनल हायवेचा तुम्ही विषय मांडला तर त्या शिवरीमध्ये अं, शिवरी ग्रामपंचायतीने नितीन गडकरींना आता एक पत्र दिलंय की तो जो पूल आहे त्या पुलाचा एक फ्लोर आहे तो अं, पालखीसाठी पुरणार नाही, एक बॉक्स त्याचा, तर तसे बॉक्स तीन ते चार पद्धतीने वाढवावे, तीन किंवा चार कॅपॅसिटी करावी.
तो पूल न करता त्याचा त्याला ब्रिज ब्रिज करावा असं ह्यांनी सांगितलेलं आहे, कारण भरावा करू नये त्या ह्याला. आणि ही सूचना केवळ शिवरी ग्रामपंचायतीने दिली नाहीये, या तालुक्याचा आमदार म्हणून मी पण दिलेली आहे. आणि माऊली देवस्थानचे जे प्रमुख विश्वस्त आहेत ते सगळे विजिटला आले होते. माऊलींची पालखी त्या ठिकाणी विसाव्यासाठी आणि दुपारच्या जेवणासाठी शिवरी या ठिकाणी थांबते. त्याचबरोबर शिवरीची जी देवीचं मंदिर आहे ते अनेकांचं आहे ना श्रद्धास्थान आहे, कुलदैवी कुलदेवी आहे ती, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भाविक येतात. त्यासाठी तो पूल असावा, म्हणजे त्याच्या खाली आहे ना म्हणजे स्लॅबचा पूल असावा, भरावा करू नये. त्याला काय म्हणतात, पूल का आरसीसी स्ट्रक्चर मध्ये पूल असावा अशी सूचना त्या ठिकाणी केली होती. परंतु दुर्दैवाने मला म्हणावंसं वाटतंय की पालखी मार्ग हा पालखीसाठी न होता केवळ कॉन्ट्रॅक्टरसाठी झालेला आहे. पालखी मार्गाचा काहीही उपयोग हा महिन्याच्या येणाऱ्या वारकऱ्यांना, आळंदीवरून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांच्यासाठी बिलकुल नाहीये. हा केवळ पालखी मार्ग हा केवळ फार्स आहे कॉन्ट्रॅक्टरच्यासाठी, कारण त्याचा जर उपयोग पालखी मार्गावरच्या गावांना, पालखी मार्गावरच्या रस्त्यांना आणि ज्यांच्यासाठी पालखी मार्ग केलाय त्या वारकऱ्यांच्यासाठी नसेल, बरोबर ना मी म्हणतोय ते, तर त्याचा त्याला पालखी मार्ग म्हणणार का आपण?
ते अंज
पुरी ते माळशिरस या रस्त्याचं काम केल्यानंतर पाच कोटीचा तो रस्ता केल्यानंतर त्याला परवानगी दिली गेली. ऍक्च्युली केबलवाल्यांना परवानगी असती, रस्त्याच्या बाजूला काही मीटरवरनं तो रस्ता घेऊन जायचा पीडब्ल्यूडीच्या जागेतनं, परंतु त्यांनी रस्त्याच्या मधूनच तो हे केलाय. त्याच्याबाबत पीडब्ल्यूडी कडे जे त्यांचे पैसे जमा आहेत ते सगळे जप्त करण्याच्या बाबतच्या सूचना जे पीडब्ल्यूडी चे पवार साहेब आहेत अधिकारी जिल्हा आपल्या पीडब्ल्यूडी मला वाटतं पूर्व साऊथ डिव्हिजनचे, त्यांनी सूचना केलेल्या, ते डिपॉझिट जप्त करून तो रस्ता आपण परिपूर्ण करून घेतोय. आणि कंपल्सरी पीडब्ल्यूडी ला सांगितलेलं आहे, दोन्ही नगरपालिकांना सूचना केलेल्या आहेत की कुठलंही केबल खोदाईची परवानगी ही देऊ नये, मॅन्डेटरी त्यांनी त्या ठिकाणी आहे ना पहिले त्यांनी त्याचे पैसे, रस्त्याचे दुरुस्तीचे पैसे निधी जमा करावा, त्याचं इस्टिमेट आपल्या डिपार्टमेंटली करून घ्यावं, ते खोदाई आपल्या निरीक्षणाखाली म्हणजे आपले इंजिनियर लावून ते खोदाई करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपले कॉन्ट्रॅक्टर लावून त्या ठिकाणी तो रस्ता परिपूर्ण पुन्हा एकदा जसा आहे तसा करून घ्यायचा, त्याच्याशिवाय त्याला परवानगी द्यायची नाही. अशा स्पष्ट सूचना त्या ठिकाणी मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही एकत्रित मिटिंग घेतली होती, तिथे सांगितलेल्या आहेत.
आपल्या वरतून जाताना आहे. माती टाकून केले की ते परत येत नाही, नंतर खड्डा पडतो.
नाही, त्यांचे डिपॉझिट जप्त करायला सांगितले सगळ्यांचे.
जलजीवन मिशन अंतर्गत अ, मी परवा एक बातमी लावली होती म्हणजे वालला आणि वागदरवाडी दौंडच मानकेडोहापासून ज्या दोन ग्रामपंचायतीच्या लाईन येतात, एकाच चारीमधलं दोन्ही टाकले.
जलजीवन मिशन मध्ये जी आणि अनियमितता आहे ही संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. जलजीवन मिशनच्या अनियमितता तुम्ही बघितलं असेल, काल सुद्धा त्याच्यावर आढावा आला होता, परंतु तो पुढे ढकलला. त्याच्यावरती लक्षवेधी आपण घेतो आहोत, कारण खूप सारे अनियमितता आहे. योजना चांगल्या आहेत, जलजीवन मिशन म्हणा, पंतप्रधान आवास योजना म्हणा, या चांगल्या योजना आहेत, परंतु काय झालं की त्याचं इम्प्लिमेंटेशन गाव पातळीवरती होत असताना त्या ठिकाणी खूप मोठी अनियमितता दिसते. तर त्या त्याच्याबाबतचा आम्ही लक्षवेधी अधिवेशनामध्ये घेतोय. चालेल, महत्वाचं मला आपल्याला विनंती.